Sanej Ayurvedic food supplement and medicine. गोंदियामध्ये राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार गटाचे निषेध आंदोलन. महाविकास आघाडीने संपूर्ण महाराष्ट्रभर शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची जी घटना मालवण या ठिकाणी झाली त्याच्या निषेधात आंदोलन पुकारले होते. त्या अनुषंगाने गोंदिया जिल्ह्यात सुद्धा राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे निषेध आंदोलन करण्यात आले. गोंदिया शहरातील मनोहर चौक येथील शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आंदोलनाला सुरुवात झाली आहे. महायुती सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करून महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराज विरोधी महायुती सरकार बरखास्त करा आणि या घटनेमध्ये दोषी व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी यावेळेस राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.